नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Utsahi Jeevan चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आपल्या प्रत्येकालाच आयुष्यात हुशार आणि समजूतदार व्हायचं असतं, बनायचं असतं. पण तुम्हाला माहीत आहे का हुशार लोकांची खरी ओळख काय असते, त्यांची लक्षणं कशी असतात, कोण लोक आहेत त्यांना हुशार म्हणून समाज ओळखतो, हा प्रश्न तुम्हाला पडतच असेल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तेच जाणून घेणार आहोत, हुशार लोकांची कोणती लक्षणं असतात जी केवळ बुद्धीच नव्हे तर विचारसरणी, वागणूक आणि जीवनशैली यांचंही प्रतिबिंब दाखवतात.
आजच्या कदाचित
कदाचित ही लक्षणं तुमच्यात असतील किंवा कदाचित ही लक्षणं तुमच्यात नसतील सुद्धा, पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. जी लक्षणं आपल्यात आहेत ती ठीक आहेत आणि जी लक्षणे आपल्यात नाहीत ती आपण अवगत करून घेणे गरजेचे आहे. चला तर मग उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. हुशार लोक शांततेला महत्त्व देतात. असे लोक मनाने अतिशय शांत असतात.
ते प्रत्येक गोष्टीकडे बारकाईने पाहतात. निरीक्षण करण्याची सवय त्यांना हुशारीकडे खेचत असते. त्यांना अनावश्यक बोलणे आवडत नाही. व्यर्थ बडबड करून ते मूर्ख न होता हुशार बनतात. समस्या आल्यावर घाबरत नाहीत. समस्यांना, संकटांना घाबरून ते बावळट बनत नाहीत. ते हुशार बनतात तर ते समस्यांचा सामना करून. त्यांना शिकण्याची भूक असते. नवीन काहीतरी शिकतात म्हणून तर ते हुशार बनतात. हुशार लोक प्रश्न विचारतात. निरीक्षण करून प्रत्येक गोष्टीमध्ये प्रश्न निर्माण होणे हुशारपणाचेच लक्षण आहे. ते नेहमी विचार करून उत्तर देतात. तोंडाला येईल ते बोलत उत्तर देणे मूर्खाचे लक्षण आहे. त्यामुळे हुशार लोक नेहमी उत्तर देण्या अगोदर विचार करतात आणि योग्य ते उत्तर देतात.
त्यानंतर
त्यानंतर वेळेचे मूल्य ओळखतात. ज्याला वेळेचे महत्त्व आहे तोच हुशार आहे आणि जो वेळेचा योग्य वापर करतो तोच हुशार बनतो. हुशार लोक स्वतःच्या चुका स्वीकारतात. स्वतःची चूक कबूल करणे म्हणजेच स्वतःमध्ये सुधारणा करणे होय. ते परिस्थितीनुसार स्वतःला बदलतात. बदल हा निसर्गाचा नियम आहे. जो बदलतो तोच पुढे जातो हे हुशार लोकांना माहीत असतं. त्यामुळे हुशार लोक बदल पसंत करतात. स्वतःचं मत मांडायला घाबरत नाहीत. योग्य ठिकाणी योग्य ते मत मांडतात आणि स्वतःला हुशार सिद्ध करतात. ते वाचनाची आवड जोपासतात. वाचनाने ज्ञान वाढते हे हुशार लोकांना माहीत असतं. त्यामुळे ते वाचन करतात आणि स्वतःचे ज्ञान वाढवून हुशार बनतात. हुशार लोक तर्कशुद्ध विचार करतात. विचार करण्याची पद्धत सकारात्मक असणे हे हुशार लोकांचेच लक्षण आहे. ते ऐकून घेण्याची कला अवगत करतात. फक्त बोलणे नाही तर समोरच्याचे ऐकून घेणे गरजेचे असते. त्यामुळे हुशार लोकांकडे ऐकून घेण्याची कला असते. हुशार लोकांमध्ये संयम असतो. अतिशय समजूतदारपणा आणि संयमी स्वभाव हुशार लोक स्वतःमध्ये अवगत करून घेतात.
ते कमी लोकांशी पण खोल संबंध ठेवतात. स्वभावामध्ये प्रामाणिकपणा ठेवून चांगल्या लोकांशी मैत्री करणे हुशार लोक पसंत करतात. ते अडचणीमध्ये संधी शोधतात. प्रत्येक अडचणीमध्ये, संकटांमध्ये रडत न बसता त्या अडचणींना कसा सामना करता येईल आणि त्यामध्ये आपल्याला नवीन कोणता चांगला मार्ग मिळेल हे हुशार लोक शोधून काढतात. हुशार लोक कल्पनाशील असतात. ते इतरांवर हसत नाहीत. हुशार लोकांना कोणत्याही गोष्टीचा गर्व नसतो. ते कोणालाही कमी लेखत नाहीत व इतरांची टिंगलटवाळी करून त्यांना हसत देखील नाहीत. ते जास्त बोलण्यापेक्षा जास्त कृती करतात. मी हे करीन, मी ते करीन अशी व्यर्थ बडबड न करता कृती करून ते स्वतःला हुशार सिद्ध करतात. हुशार लोकांना स्वतःवर विश्वास असतो. स्वतःवरचा विश्वासच हुशार लोकांना हुशार बनवत असतो हे त्यांना माहीत असतं. त्यामुळे ते स्वतःवर विश्वास ठेवतात. ते स्वतःची तुलना इतरांशी करत नाही. हुशार लोक नवनवीन गोष्टी शिकतात. ते प्रत्येक अनुभवातून काहीतरी घेतात. अनुभवातून प्रत्येक गोष्ट शिकता येते. प्रत्येक गोष्ट पुस्तकात किंवा शाळेमध्ये शिकवली जात नाही हे हुशार लोकांना माहीत असतं. त्यामुळे ते कोणत्याही गोष्टीला न घाबरता सामना करत पुढे जातात आणि अनुभवातून शिकतात. हुशार लोक संयमित राहतात. शांत राहणे, कमी बोलणे, कडू शब्द न वापरणे म्हणजे स्वभावामध्ये संयम ठेवणे, शांतता ठेवणे ही हुशार लोकांची लक्षणे आहेत. हुशार लोक निर्णय घाईघाईत घेत नाहीत, परिपूर्ण विचार करूनच निर्णय घेतात. म्हणून तर हुशार लोक हे स्वतःला लवकर सिद्ध करू शकतात. हुशार लोकांना निरीक्षणाची सवय असते. ते पैशाबाबत अतिशय सजग असतात. हुशार लोकांना व्यर्थ पैसा खर्च करायला आवडत नाही. ते दिखाव्यासाठी पैसा खर्च करत नाहीत, कारण हुशार लोकांना माहीत असतं दिखाव्यापेक्षा आपले स्वतःकडे जेवढे आहे तेवढे दाखवणे आपल्या फायद्याचे असते. हुशार लोक प्रामाणिक राहतात, सत्य बोलतात. फसवणूक न करणे, खोटे न बोलणे, नेहमी सत्याच्या मार्गावर चालत राहणे हुशार लोकांची मुख्य लक्षणं आहेत. ते विनोदबुद्धीने वागतात. योग्य वेळेला सिरियस आणि योग्य वेळेला विनोद करणे हे हुशार लोकांना माहीत असतं. ते वेळ पाहून विनोद करतात, त्यामुळे त्यांचे व्यक्तिमत्व हे हुशार लोकांमध्ये ओळखले जाते. हुशार लोक छोट्या गोष्टींकडे लक्ष देतात. अगदी छोट्या छोट्या गोष्टींपासून नवीन काहीतरी शिकता येतं. अगदी छोट्या गोष्टींपासून मोठी संधी मिळू शकते हे हुशार लोकांना माहीत असतं. त्यामुळे ते अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा लक्ष देतात. ते तणावातही शांत राहतात. कितीही टेन्शन असले, कितीही त्रास असला तरी सुद्धा ते वेड्यासारखे वागत नाहीत किंवा इतरांना त्रास देत नाहीत. ते स्वतःला त्रास करून न घेता शांत राहणे पसंत करतात.
हुशार लोकांना शिकवायला आवडतं. ज्ञान दिल्याने वाढते हे हुशार लोकांना माहीत असतं. त्यामुळे जे आपल्याकडे ज्ञान आहे ते समोरच्याला देणे पसंत करतात. ते इतरांच्या मताचा आदर करतात. समोरच्याला आदर दिला तर आपल्याला आदर मिळेल हे हुशार लोकांना माहीत असतं आणि त्यांच्या स्वभावामध्ये नम्रता असते. त्यामुळे ते इतरांना आणि इतरांच्या मताला, बोलण्याला नेहमी आदर देतात.
हुशार
लोक चुका पुन्हा पुन्हा करत नाहीत. हुशार लोक स्वतःच्या चुका मान्य करतात आणि त्या चुका पुन्हा पुन्हा करत नाहीत. उलट चुका सुधारून स्वतःला सिद्ध करण्याकडे वाटचाल करतात. म्हणून तर ते हुशार म्हणून ओळखले जातात. ते जगाकडे वेगळ्या नजरेने पाहतात. हुशार लोकांची दृष्टी नेहमी सकारात्मक असते. ते प्रत्येक गोष्टीकडे किंवा एखाद्या व्यक्तीकडे बघताना नेहमी प्रेमाने आणि आपुलकीने बघत असतात. हुशार लोक बोलण्याआधी विचार करतात. आपल्या बोलण्यामुळे समोरच्या व्यक्तीला त्रास होऊ शकतो, आपल्या बोलण्यामुळे कोणाला तरी त्रास होऊ शकतो याची काळजी हुशार लोक घेत असतात. त्यामुळे ते कोणाचेही मन दुखावण्याचा हेतू ठेवत नाहीत. त्यामुळे बोलण्या अगोदर विचार करतात आणि मगच बोलतात. ते कोणत्याही एखाद्या गोष्टीचा सखोल अभ्यास करतात. एखादी गोष्ट किंवा महत्त्वाचे काम करण्याअगोदर ते अतिशय त्या गोष्टीचा अभ्यास करतात, कारण त्यांना अपयश नको असते. उठसूट कोणतेही काम सुरू करत नाहीत. सखोल अभ्यास करूनच कोणतेही काम सुरू करतात. त्यामुळे त्यांची प्रत्येक कामं ही यशस्वी होत असतात, म्हणूनच ते यशस्वी असतात. हुशार लोक दयाळू असतात. दया, माया, आपुलकी, प्रेम, मदत करण्याची सवय ही हुशार लोकांचीच लक्षणे आहेत. ते स्वतःचा राग नियंत्रणात ठेवतात. राग आणि भीकमाग हे हुशार लोकांना माहीत असतं. त्यामुळे रागामुळे आपले नुकसानच होणार आहे हे हुशार लोकांना माहीत असतं. त्यामुळे स्वतःचा राग अतिशय कंट्रोलमध्ये ठेवतात आणि प्रत्येक गोष्टींमध्ये वाटचाल करत राहतात. हुशार लोक योग्य मित्र निवडतात. संगतीचा परिणाम आपल्या पूर्ण आयुष्यावर होत असतो हे हुशार लोकांना माहीत असतं. त्यामुळे ते मित्र निवडताना अतिशय विचार करून निवडतात आणि संगत चांगली ठेवतात. त्यामुळे त्यांचे संपूर्ण आयुष्य चांगल्या मार्गावर विकसित होत राहते. ते स्वतःच्या कमकुवत बाजू ओळखतात. मी कोणत्या गोष्टीत कोणत्या पद्धतीने कमी पडत आहे, माझी कोणती काम करण्याची पद्धत चुकीची आहे किंवा मी काय चुकत आहे याचा ते पुरेपूर अभ्यास करतात आणि त्यांची कमकुवत बाजू सुधारण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे ते यशस्वी होतात आणि हुशार बनतात. हुशार लोक स्वप्न बघतात आणि ती पूर्ण सुद्धा करतात. कोणत्याही प्रकारचे कष्ट, मेहनत ते करतात आणि स्वभावातील प्रामाणिकपणा वापरून अशी लोक स्वप्न तर बघतात आणि त्यासाठी धडपड करून ती पूर्ण सुद्धा करतात.
ते तंत्रज्ञान लवकर आत्मसात करतात. हुशार लोक वेळ वाया घालवत नाहीत. योग्य वेळेला योग्य गोष्टी करणे गरजेचे असते. वेळ वाया गेली की ती परत येत नाही हे हुशार लोकांना माहीत असतं. त्यामुळे वेळेचे महत्त्व हुशार लोक जाणतात आणि वेळेचा योग्य तो वापर करतात. ते स्वतःला सतत सुधारत राहतात. दररोज नवीन काहीतरी शिकून स्वतःमध्ये रोज काहीतरी चांगले गुण विकसित करत असतात. त्यामुळे हुशार लोक रोज थोडी थोडी हुशार होत जातात. हुशार लोक सकारात्मक विचार करतात. सकारात्मक विचारच आपल्या आयुष्याला योग्य तो मार्ग दाखवतात हे हुशार लोकांना माहीत असतं. त्यामुळे ते निगेटिव्ह लोकांच्या संपर्कात राहत नाहीत, निगेटिव्ह विचार करत नाहीत. नेहमी सकारात्मक विचार करण्याची सवय नेहमी आनंदी आणि प्रसन्न ठेवत असते आणि हुशार बनवत असते हे हुशार लोकांना माहीत असतं. ते लोकांना पटवून सांगण्यात कुशल असतात. समोरच्या व्यक्तीचा त्रास कमी करण्यासाठी किंवा एखाद्या कामामध्ये मदत करण्याची हुशार लोकांची तयारी असते. हुशार लोक इतरांचे शुभचिंतक असतात, त्यामुळे ते प्रत्येकाला मदत करतात. गर्व, अहंकार, ईर्ष्या या गोष्टी वाईट आहेत, त्या माणसाला खाली खेचतात हे हुशार लोकांना माहीत असतं. त्यामुळे ते कधीही कोणत्याच गोष्टीवर गर्व, अहंकार करत नाहीत किंवा कोणाशीही तुलना करत नाहीत, ईर्ष्या करत नाहीत. म्हणून त्यांना वेगळे व्यक्तिमत्व म्हणजेच हुशार म्हणून ओळखले जाते. ते जीवन अगदी साधं आणि सुंदर जगतात. साधेपणामध्येच आनंद आहे आणि साध्या जीवनातच आयुष्याचा खरा रस आहे हे हुशार लोकांना माहीत असतं. दिखावा न करता, मोठेपण न सांगता साधं जीवन जगणं हुशार लोक पसंत करतात.
तर मित्रमैत्रिणींनो, ही होती हुशार लोकांची खास लक्षणं. हुशारी म्हणजे फक्त पुस्तकातील ज्ञान किंवा जास्त बोलणं नव्हे, तर योग्य वेळी योग्य निर्णय घेणं, शांत राहणं, शिकण्याची तयारी ठेवणं आणि जीवनाकडे सकारात्मक दृष्टीने पाहणं हेच खरं हुशारीचं लक्षण आहे. यापैकी कोणतं लक्षण तुम्हाला सर्वात जास्त आवडलं, भावलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या
चला तर पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत आनंदी रहा, हुशारीने जगा आणि स्वतःवर विश्वास ठेवा.